योगसंग्राम पारायण, त्यातील अध्याय दुसरा. ओम आर्ग दीर्घ नासिका सद्गुरु अग्रचरणी तीर्थ गोदानिरू तेहतीस कोटी देवतांचा भारू दास्यत्व करी. ओम पूज्य महान सद्गुरु, तुमच्या पायाच्या अग्रस्थानी पवित्र गोदावरीचे पाणी म्हणजेच चर्म चरणी जन्मली पै गंगा असे तेहतीस कोटी देवतांचा समूह तुमचे दास्यत्व करत आहे. या चहू शक्तींची भेसळ जाण एर एरात मिश्रितपणे, म्हणून अष्टदा लक्षणे संकल्प विकल्पे. मागे आपण मागच्या अध्यायात चार शक्तींचं वर्णन केलं आणि त्या प्रत्येकामध्ये मिश्रित झालेले आहेत. मग संकल्प विकल्प आणि आठ प्रकारची लक्षणे प्रत्येक वस्तू दिसतात. पंचमहाभूते सबळ सगुण, त्यांचे हे पंचवीस गुणविकारण, त्या माझी शक्ती घेती अवतरण कल्पने संगे. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूते आहेत आणि या पंचमहाभूतांचे पंचवीस गुण त्यांचे विकरण आहेत. त्यांच्या शक्ती संकल्पनेमुळे ते अवतीर्ण होतात. पंचमहद्भूतांचे लक्षणे कवन कवनापासून निर्माण, कैसे जोडले पंचवीस गुण स्थूळाकारी मज. आणि या पंचमहाभूतांची लक्षणे काय आहेत, कोणाचा जन्म कोणापासून झाला, त्यांना हे पंचवीस गुण कसे जोडले आणि ते पंचीकृत होऊन स्थूळ म्हणजे साकार कसे झाले ते पाहूया आता. हे सांगावे जी सद्गुरु बाबा, तत्वी कैसा शक्तीचा मेळावा, भंगल्या कोणतीचा कोण बोलावा होय स्वामिया. हे सद्गुरुराया, मला सांगावे तात्विक शक्तीचा मेळावा कसा झाला आणि भंगल्यानंतर कोणास काय म्हणावे, कृपा करून मला सांगावे. अहिक्य इच्छा धरुणी ईश्वर, नृपासनी होता उदार धीरे, घाम आला थेंबाकार एकसरे, त्या नाव जहोर ठेविले. इहलोकीचा विषय वासना धरून ईश्वर नृपासनी म्हणजे राज्य गादीवर होता, तो उदार धीर होता. त्याला घाम आला आणि एक थेंब चमकू लागला, त्या थेंबाचे नाव जहोर असे ठेवले. तो जहोर रातला स्वयंघोषे, स्तवी सहस्र हजार वर्षे, ईश्वर म्हणे मज प्रकट केले कैसे, म्हणून रोखे पाहिले. आणि तो जहोर गर्भ सोहम म्हणजे मी असा अहंभाव होऊन हजार वर्षे स्तुती करत होता आणि म्हणत होता मला निर्माण कसे केले, म्हणून त्याने मागील जमा खर्च पाहिला.
तो जहूर गळूनी पडे पाणी, फेस जमवला त्याची धरणी, धूम्र झाला नभाची मांडणी, शेंडा खोड न दिसे. आणि ईश्वराला जो घाम आला तो गळून पडला आणि त्याचे पाणी तयार झाले, पाण्यावर फेस आला आणि त्याची पृथ्वी झाली, धूर निघाला, आकाश झाले, याला शेंडा नाही आणि बुडही नाही. ऐसे इच्छुनी सृष्टी वायू आकाश, वायुपोटी तेजाचा प्रकाश, तेजापोटी आप तेज पृथ्वीचा प्रकाश, तळी शेष स्थापिला. अशा वासनेतून पृथ्वी, वायू, आकाश, वायूच्या पोटी तेजाचा प्रकाश, तेजापोटी जलाग्नी, पृथ्वीचा प्रकाश आणि या सर्वांचा भार वाहण्यासाठी खाली शेष नारायणाची स्थापना झाली. शेषावरी सप्त पाताळ भुवन, सप्त सागर पृथ्वी बैसली घेऊन, अंडे तैसे शोभे मदभुवन, दृष्टांत दृष्टी. उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य या अष्ट दिशा तमाम रवी शशी भ्रमती. उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य अशा आठ दिशा आणि या भोवती सूर्य, चंद्र, पृथ्वी हे सगळं ब्रह्मांड भ्रमण करत आहे. पळे बत्तीसा घटकांचा नेम, शुद्ध राम विराम, या चहु प्रहरात मेघश्याम, सेवा दान मागे. बत्तीस पळे मिळून एक घटिका शुद्ध राम विराम श्याम या चार प्रहारात परमात्मा सत्वधीरपणे राज्य करीत आहे. एका रहाटाचे अनिवरी, एकची तंतु काते कातनारी, तेरी कमोजुनी पुंजे करी, चिवट म्हणून या मिरवे. एकाच रहाटाच्या आरीवर एकच धागा तयार करणारे, कातकाम करणारे कापड किती लांबीचे विणायचे याचे मोजमाप तयार करतात, तशा गुंड्या बनवतात, त्याला चिवट असे म्हणतात. चिवट तंतू सुताचा गुंडाळा, आडवा उभा विणला परकाळा, तैसा पाच शक्तीचा एकवळा, महद्भुते देखिला. आणि मग चिवट धागा सुताचा गुंडाळा आणि त्याला आडवे उभे धागे लावून एक प्रकारचे वस्त्र विणले. त्याप्रमाणे पंचमहाभूतांच्या शक्तीचा एकत्रितपणा पंचभूत रूपाने पाहिला. शक्ती पाच महद्भूते जाण, ऐसी झाली ईश्वरापासून, खेळ आरंभव्या लागून इच्छा इच्छियली. आणि या पाच प्रकारची शक्ती म्हणजे पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे सारे ईश्वरापासून निर्माण झाले आणि त्याच्याच इच्छाशक्तीने सृष्टीच्या खेळाला सुरुवात झाली.
नरा पद्मिनीचे अवतरण, ते कृपा प्रसवली जाण, तेथे अविद्या लक्षण कदान संचरे. सद्गुरूची कृपा उत्पन्न झाल्यावर तेथे वासनामयी अविद्या कदापि संचरू शकत नाही. जसे नर तपश्चर्याला बसल्यानंतर पद्मिनी अवतरली तरी तपोभंग होऊ शकत नाही. नरा पद्मिनीचा एक बोध, तेथे कदा न घडे वादविवाद, घरा आल्या सुख पावती सिद्ध, भाव देखोनिया. प्रथम निर्मित नर नारी यांचा एक विचार असतो, त्यांच्यात वादविवाद नाही. त्यांच्या घरी कोणी सिद्ध साधू आला तर त्याला समाधान वाटते. पद्मिनी करी नराची सेवा, तव नरस्मरे अव्यक्त देवा, तेथे कदा न पडेची हेवा, द्वैताचा परियसा. स्त्री ही पुरुषाची सेवा करणारी असून पुरुष निराकार देवाचे स्मरण करत असतो, तेथे द्वैत हेवा दावा कधीच नसतो, हे लक्षपूर्वक ऐकावे. पद्मी नरा पद्मिनी नराचे एक लक्षण, त्यापासून घडेना अवगुण, पतिव्रता धर्म सगुण त्या दोहींचा असे. कृपे संगे साधूचा अवतार, तो हृदयी वागवी ईश्वर, कदा पडो निधी विसर सोहम बोधाचा. कृपेमुळे साधूंचा अवतार म्हणजे निर्मित होऊन तो साधूला आपल्या अंतःकरणात वागवतो, त्याला सोहम या बोधाचा विसर कधी पडू देत नाही. तो साधू भजनी निराशे भजे, म्हणे हे विश्वलोक मजची साजे, ते तारावे गा ईश्वरा ओजे, या लागी ग्रंथ करी. आणि तो साधू उपासना करताना आशा ठेवून करत नाही, संपूर्ण विश्व माझे घर आहे अशी त्याची समजूत असते. हे ईश्वरा, या संपूर्ण विश्वाचे पालन कर असा ग्रंथ ते निर्माण करतात. कृपे जे जे अवतरे स्थूळ, ते बत्तीस लक्षणी केवळ, अपवित्र नष्ट देह ढाळ, उमटेची ना तेथे. ईश्वर कृपेमुळे जे स्थूल म्हणजे साकार अवतीर्ण होते ते बत्तीस लक्षणयुक्त असते. त्या ठिकाणी अपवित्र नाशवान देहादिक उमटत नाही, म्हणजे नेहमी आहे अशी वृत्ती त्यांची नसते. तो पुण्यात्मा असे पवित्र, हृदय निज नामाचा गजर, जिकडे जाये तिकडे शारंगधर, मागे पुढे डुलत असे. असा साधू पवित्र असतो, पुण्यवान असतो, त्याला सर्व ठिकाणी देवाची प्रचिती येते असते. तो जिकडे जाईल तिकडे देव त्याच्या मागे पुढे डुलत असतो. साधू फेरे समाधाना, हे ईश्वरासी पावली प्रदक्षिणा, शेन करीतो नमस्कार जाना, सोहम उच्छवास जप त्याचा.
साधू स्वतःच्या समाधानासाठी फिरला तरी ईश्वराला त्याची प्रदक्षिणा पाहून होते. तो झोपला तरी देवाला नमस्कार केला असे समजा. तो प्रत्येक श्वासाबरोबर सोहम असा जप करतो. शेख मोहम्मद म्हणे सद्गुरु भूषण, स्वामी बोलले जे वचन, तेने निवाले माझे अंतकरण अष्टही भावे. शेख मोहम्मद महाराज म्हणतात, हे सद्गुरु श्रेष्ठ, तुम्ही जे वचन बोललात त्याने माझ्या अंतकरणाचे समाधान झाले, माझ्या ठिकाणी अष्ट सात्विक भाव प्रकट झाले. पवित्राचे पोटी पवित्र, हे तव तुम्ही बोलले उत्तर, त्यात अडथळा जाहीर तो परी असा पा. पुण्यवानाच्या पोटी पुण्यवान जन्माला येतो असे तुम्ही म्हणता, पण कधी कधी हा नियम मोडीत निघतो. कसे ते तुम्ही ऐका. पाप न करावे हे भल्याचे उत्तर, प्रत्यक्ष शिंदळकी केली पराशरे, तेथे व्यास कवनिया विचारे अवतरले स्वामी. पाप करू नये असे ज्येष्ठांचे म्हणणे आहे, पण प्रत्यक्ष पराशर ऋषीने मत्स्यगंधेच्या अनैतिक संबंधातून अठरा पुराणाचे लेखक व्यास निर्माण झाले. स्वामी हे कसे काय समजावून द्या. अशा प्रकारे आज आपण पंचवीस ओव्या, एक ते पंचवीस ओव्यांचा अर्थ जाणून घेतला आणि उर्वरित पंच्याहत्तर ओव्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.